चंद्रकांत रघुवंशी यांचे विधानपरिषद सदस्यत्व रद्द करा, आदिवासी संघटनांची मागणी. आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीर हडप केल्याचा आरोप, शपथपत्रावर आक्षेप. भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांचे विधानपरिषद सदस्यत्व रद्द करा अशी मागणी आदिवासी संघटनांनी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल व महाराष्ट्र राज्याचे विधानपरिषद अध्यक्ष यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, अक्कलकुवा तालुका अध्यक्ष लालसिंग पाडवी, बिरसा ब्रिगेड व भारतीय आदिवासी संविधान सेनेचे राज्य पदाधिकारी रवींद्र वळवी, विश्व आदिवासी सेवा संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष जितेंद्र बागुल, एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे गणेश सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते भरत मोरे आदी विविध आदिवासी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही तमाम आदिवासी सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आज पत्रकार परिषद घेतल्यानंतर जे चंद्रकांत रघुवंशी यांना विधानसभेचे सदस्यत्व देण्यात आलेलं आहे, त्यांनी जे शपथपत्र दिलेलं आहे शासनाला, निवडणूक आयोगाला, त्या शपथपत्रामध्ये जवळजवळ नव्वद टक्के जमिनी ह्या आदिवासींच्या चुकीचे फेरफार करून त्यांनी हडप केलेले आहेत. त्यांच्या परिवाराच्या नावा किंवा त्यांच्या भावाच्या नावाने अशा पद्धतीचे ज्या जवळजवळ हजारो एकर जमिनी आहे त्या आदिवासींच्या जमिनी ह्या चुकीच्या पद्धतीने त्यांच्या नावावर केलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीचं जे घोषणापत्र त्यांनी सादर केलेलं आहे, निश्चितच आम्ही लोकांनी देखील काही अपक्ष म्हणून निवडणुका लढवलेल्या आहेत आणि निवडणूक आयोगाचे नियम आम्हाला देखील माहिती आहेत. तर त्यांनी त्या शपथपत्रामध्ये दिलेले जे जे नोंदी आहेत ते सर्रास म्हणजे चुकीचे आहेत आणि त्यांच्यावर येणाऱ्या काळामध्ये आम्ही एफ I R तर दाखल करणारच आहोत. परंतु त्या आदिवासीची जमिनी त्यांनी चुकीच्या पद्धतीने फेरफार करून त्यांच्या नावे केलेले आहेत, त्यांच्या परिवाराच्या नावाने केलेले आहेत, तर त्या जमिनी त्या पदावर राहिल्यास ते जमिनी ते अधिकृत करू शकतात, ही आम्हाला भीती नव्हे, आम्हाला शंका आहे. म्हणून त्यांना देण्यात आलेले हे विधान परिषद सदस्यत्व हे रद्द करण्यात यावं, यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये राज्यभर ते सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करणार आहोत. परंतु लीगल प्रोसेसने तसेच त्यांच्या विरोधात एफ I R देखील आम्ही दाखल करणार आहोत. यासाठी आम्हाला शासनाला आम्ही अवगत करून देत आहोत की त्यांना देण्यात आलेले हे विधान परिषद सदस्यत्व हे तात्काळ रद्द करण्यात यावं, अन्यथा आम्ही येणाऱ्या काळामध्ये जिल्हाभर नव्हे तर आम्ही राज्यभर आंदोलन करणार आहोत. धन्यवाद. जय आदिवासी, जय बिरसा, जय संविधान.
आज आदिवासी सामाजिक संघटनेच्या वतीने सातपुडा रेस्ट हाऊस या ठिकाणी एक पत्रकार पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सामाजिक संघटनेने विधान परिषद सदस्य म्हणून ज्यांची नव्याने नियुक्ती झालेली आहे चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यशैलीबद्दल प्रश्न उपस्थित करून त्या ठिकाणी विविध विषयावर उहापोह झालेला आहे. या ठिकाणी सामाजिक संघटनेने वेगवेगळे मुद्दे जरी मांडले असेल, परंतु मी या ठिकाणी माननीय आमदार आमशा पाडवी यांनी याच्या अगोदर चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधात टोकर तलावचं टोकर तलावचं त्यांचं जे रिसॉर्ट आहे, फार्म हाऊस आहे आणि सी बी पेट्रोल पंपाची जागा, या दोन जागेवर त्यांनी एल क्यू केलेला होता. तो एल क्यू करताना त्या टायमाला आमशा पाडवी यांनी जोरदार मागणी लावून धरली होती आणि पूर्ण नंदुरबार जिल्ह्यामधून आदिवासी समाजाने त्यांना चांगला मोठा पाठिंबा दिला होता. परंतु कालांतराने तेच आमशा पाडवी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या मांडीला मांडी लावून बसले. म्हणजे त्यांनी आदिवासी समाजाची सामाजिक सौदेबाजी करून ते एकत्र बसलेले आहेत. कुठेतरी त्यांची सामाजिक तडजोड झालेली आहे आणि ते एल ए क्यूला उपस्थित केलेले जे मुद्दे त्या ठिकाणाहून गायब झालेले आहेत. तर एक प्रकारे आदिवासींच्या ज्या महत्त्वाच्या मुद्द्याबरोबर एक प्रकारचे म्हणजे त्या भावनेशी खेळ केलेला आहे, त्या प्रश्नावर आमदार आमशा पाडवी हे उत्तर देतील का? कारण ज्या ताकदीने त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता त्याच ताकदीने आम्हाला आदिवासी जनतेला, नंदुरबारच्या आदिवासी जनतेला त्यांच्याकडनं उत्तर हवे आहेत. अशा प्रकारचे आम्ही तमाम आदिवासी सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही मागणी करतो आणि निश्चितच आमशा पाडवी हे उत्तर देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय बिरसा.
भूमाफिया आदिवासी विरोधी भूमिका घेणारे श्री चंद्रकांत रघुवंशी यांचं विधान परिषद सदस्यत्व तात्काळ रद्द करा या मागणीचं निवेदन आज आम्ही तमाम आदिवासी संघटना नंदुरबारतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन दिलेलं आहे. हेच निवेदन माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत आम्ही माननीय महामहिम राज्यपाल महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर माननीय अध्यक्ष विधान परिषद सदस्य सभागृह यांनासुद्धा आम्ही आमच्या संघटनांतर्फे पाठवलेलं आहे. या नंदुरबार आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये श्री चंद्रकांत रघुवंशी यांनी आमच्या आदिवासी बांधवांच्या बेकायदेशीररित्या फेरफार करून अनेक ठिकाणी व्हाईटनर लावून त्या जमिनी हडप केलेल्या आहेत. त्या जमिनींची सखोल चौकशी करण्यात यावी व मूळ मालकाला त्या जमिनी परत करण्यात याव्या. त्याचबरोबर चंद्रकांत रघुवंशी यांनी आमचे आदिवासी लोकप्रतिनिधी यांना या नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी एका सभेमध्ये जाहीर धमकी दिली होती. त्यामुळे आदिवासी बांधवांमध्ये चंद्रकांत रघुवंशी विरोधामध्ये संताप निर्माण झालेला आहे. त्यानंतर चंद्रकांत रघुवंशी यांनी शहादा व नंदुरबार विधानसभा क्षेत्र हे खुले विधानसभा क्षेत्र करण्यात यावेत अशी ते मागणी करत आहे. नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. सध्या या जिल्ह्यातले चारही विधानसभा क्षेत्र हे अनुसूचित जमातीसाठी राखीव असताना अशा पद्धतीची जी चंद्रकांत रघुवंशी मागणी करत आहेत, हे आदिवासी समाजावरती अन्याय करणारे हे मागणी करत आहेत. या चंद्रकांत रघुवंशी यांची ही जी काय त्या भूमिका त्या मांडत आहेत, हे कायमस्वरूपी आदिवासींच्या विरोधामध्ये त्या भूमिका मांडत आहेत. म्हणून आम्ही आमचं आदिवासींचं आरक्षण वाचवण्यासाठी या चंद्रकांत रघुवंशी यांचा व्यक्ती म्हणून विरोध करत आहोत, त्यांचा पदाचा आम्ही विरोध करत नाही. अशा संविधानिक पदावरती हे व्यक्ती जर राहिले तर यांनी बेकायदेशीररित्या ज्या जमिनी हडप केल्या आहेत त्या ते अधिकृत करू शकतात, याची आम्हाला भीती आहे. आणि काही मतदार क्षेत्र ते खुले करणार आहे, हे आदिवासींसाठी धोक्याची घंटा आहे. म्हणून या संविधानिक पदावरती यांना राहण्याचा अधिकार नाही, म्हणून त्यांचा आम्ही विरोध करत आहोत. यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही येत्या काळामध्ये आमच्या सामाजिक संघटनांतर्फे या जिल्ह्यामध्ये तीव्र असं आंदोलन उभारणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
जय संविधान.